नमस्ते सर.
नमस्ते.
मी अण्णा बागू मानवर, मुक्काम पोस्ट राख, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
येस.
यातून बोलतोय.
हा.
मी डाळिंब शेती आणि कांदा शेती अशी दोन पिकं करतोय. तर माझे कांद्या संदर्भात आणि डाळिंब संदर्भात दोन प्रश्न आहेत.
ओके.
मी गेल्या वर्षी डाळिंबाची 7 जून मध्ये म्हणजे लागवड केली होती बेडवरती आणि त्याला मल्चिंग वगैरे करून जरा माझं अंतर आपल्या म्हणण्याप्रमाणे नाही आलेलं, पण लागवड 7 जूनला झालेली आहे. पण केल्यानंतर ते जे ड्रीप केलं आणि त्याच्यावर मल्चिंग केलं, एक 5-6 महिन्यानंतर पाहिलं तर ते डाळिंब काय अपटेक होत नव्हतं, म्हणजे असे उचल घेत नव्हतं. आणि ज्यावेळी 5-6 महिन्यानंतर ते मल्चिंग काढलं तर नंतर असं लक्षात आलं की त्याच्यात निमॅटोड झालेला होता त्या ह्याच्यात. आणि ज्यापासून ते बाजूला काढून तुमचं आवेना न्यूट्रीमॅक्स किंवा तुमचं आता ते अमावस्या पौर्णिमेचे शेड्यूल मी चालू केले, 2 महिने झालं, तर चांगले पिकअप घेतलाय रोपांनी त्या. म्हणजे मी पाठीमागे एक प्रश्न टाकला होता त्याचं म्हणजे हे करायसाठी, आणि 450 रोपं बसलेत त्या ह्याच्यामध्ये आमच्या 1 एकरात साधारण थोडीशी दाट लावलेत, एक दोन लाईनी पिकअपच घेत नाहीत अशा. तर आज 2-4 एक 7-8 दिवसापूर्वी आम्ही त्याच्यावर सर्व निरीक्षण केलं, त्या बांधाला असे सागाचे झाडं लावलेले आहेत सागाचे, त्याच्यामुळं ते ना ज्या सागाच्या म्हणजे ह्याच्यात आलेत कॉन्टॅक्ट मध्ये जावले 3 लाईन, तर 3 लाईन पिकअपच घेत नाहीत. आणि नंतर मग माझ्या लक्षात आलं, मी तुम्हाला म्हणजे थोडासा त्याच्यावर हे केलं, म्हणून म्हणलं तुमच्याकडून ते अजून काय त्याच्यात काय बदल करता येतो का बघून, म्हणून तुम्हाला हा प्रश्न पहिला विचारलाय की ते निमॅटोडचा प्रश्न माझ्या लक्षात आला, निमॅटोड झाला होता म्हणून, आणि ती पिकअप का घेत नाही झाडं म्हणून परत मग नंतर त्याच्यावर मी थोडंसं हे केलं, तर ते सागाचा प्रश्न मला थोडासा उद्भवल्यासारखं वाटतं, मग काय असेल ते विषय. आणि दुसरा प्रश्न कांद्या संदर्भात आहे.
ओके. आधी आपण डाळिंबाचा कव्हर करून घेऊया, नंतर कांद्याचा प्रश्न विचारा, कारण मी जायचो विसरून तुम्ही काय विचारलेलं आहे ते.
Okay okay sir. हा हा सर, ओके.
ओके अण्णासाहेब, चांगलं आहे की तुम्ही एवढं बारकाईने बघितलं की मल्चिंग पेपर टाकल्यानंतर निमॅटोड वाढतो. ट्रेनिंगमध्ये पण तुम्ही बघितलं असेल की मला खूप लोक विचारतात मल्चिंग पेपर टाकायला पाहिजे का, मल्चिंग पेपर टाकला तर हे होईल ते होईल. पण ज्या शेतकऱ्याला पाणी व्यवस्थापन चांगलं करता येतं त्यांनी मल्चिंग पेपर टाकावा, बाकी शेतकऱ्यांनी टाकू नये ही मी कायम सांगत असतो.
बरोबर.
तुमच्या इथं आता निमॅटोड वाढलेला आहे आणि तुम्ही 2 महिन्यापासून अवेना न्यूट्रीमिक्स आणि अमावस्याला फोस्टीन रिच अधिक निमॅट्रोल तुम्ही देताय आणि पौर्णिमेला तुम्ही लान्स प्रो हे देतायत, ज्याने तुमचा निमॅटोड हळूहळू कंट्रोल होईल. कारण हे बायोलॉजिकल प्रॉडक्ट आहे, हे काही केमिकल नाहीये, टाकलं आणि लगेच मारून टाकलं असं नाही. तर त्याचे रिझल्ट तुम्हाला हळूहळू वाढत राहतील. फक्त तुम्ही त्याला टाकणं बंद करू नका, त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी ठेवा, कंटिन्युअस ठेवा, तुम्हाला त्याचे चांगले रिझल्ट मिळणार आहेत. पाणी व्यवस्थापन डाळिंबामध्ये करत असताना मल्चिंगच्या खाली कमी लागतं पाणी. जास्त पाणी जर ओल धरून राहिलं तर तिथं तुम्हाला निमॅटोड सारखे किंवा मुळं सडण्यासारखी समस्या तिथं येऊ शकते. आता त्या बागेला तुम्ही पास्टाचं किंवा जे तुमच्याकडे असेल मल्चिंग करण्यासाठी सेंद्रिय पदार्थ, त्याचं मल्चिंग करा. कारण रूट झोन हा मल्चिंग पेपरमध्ये खूप खोल जात नाही, वरच्या वरच राहतो. आणि आता हे जे ऊन वाढलेलं आहे त्याच्यामध्ये जमिनीचं तापमान जर वाढलं तर ते जे मुळं आहेत ना ते भाजण्याची शक्यता जास्त राहते उन्हाळ्यामध्ये. म्हणून तुम्ही जिथं ऑर्गॅनिक मल्चिंग काही काळी कचऱ्याने तुम्हाला ती जागा झाकून टाकता येत असेल झाडाच्या खालची, तर झाकून टाका, तुम्हाला आणखी चांगले रिझल्ट त्याच्यापासून मिळतील. आता दुसरा जो प्रश्न आहे की बाजूला ज्या 3 लाईनी आहेत तुमच्या, त्या 3 लाईनीच्या बाजूला तुम्ही साग लावलेला आहे आणि त्या 3 लाईनी चांगल्या वाढत नाहीयेत. तर याचं कारण काय राहतं अण्णा साहेब की ज्यावेळेस आपण एखाद्या पिकाची सावली किंवा त्या पिकाची जमिनीमधून मुळांची वाढ आपल्या डाळिंबाच्या दिशेने जर झाली तर तिथे प्रकाश संश्लेषण पण कमी होतं आणि पाणी आणि अन्नद्रव्य पण त्या पिकाला आपल्याला कमी मिळत राहतात. मग आता वरची जी येणारी सावली ती तर तुम्ही कंट्रोल करू शकत नाहीये, पण जी काही खालून येणारे मुळं आहेत ना त्या तुम्ही कंट्रोल करू शकता. जेसीबीनी साधारणतः 4 फूट खोलीची त्या याच्या बाजूने ते जे सागाचे झाड आहेत त्याच्या बाजूने जर तुम्ही एक नाली खोदली आणि जो आपला 500 मायक्रॉनचा पेपर येतो शेततळ्याचा, तो पेपर जर उभा टाकला आणि पुन्हा नाली जर बजून दिली तर तुम्हाला ते जे मुळं इकडे आलेले आहेत ते एक तुटून जातील आणि त्याच्यानंतर पेपर टाकल्यामुळे ते मुळं इकडं येणार नाही. खर्चिक आहे पण त्याच्यापेक्षा दुसरा कोणताही ऑप्शन तुमच्याकडे आता सध्या नाहीये. 4 फूट खोली तुम्हाला घ्यावी लागेल त्या नालीची आणि तो पेपर उभा टाकावा लागेल, जेणेकरून त्याचे मुळं जे आहेत ते पुन्हा डाळिंबाकडे येणार नाहीये. जोपर्यंत ऍटलीस्ट डाळिंब आहेत आपले तोपर्यंत येणार नाहीये. आणि हे केल्यानंतर तुम्हाला 2 महिन्यामध्ये ते झाडं पण एकदम चांगले वाढलेले दिसतील.
मग ते सागच काढले तर चालणार नाही का सर? मग काय होतंय, सागाचं उत्पन्न आणि त्याची सरासरी काढली तर मग आपल्याला डाळिंब महत्वाचं आहे, साग काय महत्वाचं नाही. मग मी ठरवलंय की आता ते साग तोडून टाका. कसं कसं होईल, योग्य काय राहील?
100% साग जर तोडले तर वरची पण सावली येणार नाही आणि खालून पण मुळ्या येणार नाही, चांगलंच राहील ते, काहीच हरकत नाहीये.
सागापेक्षा आपल्याला डाळिंब महत्वाचं आहे, ते आपल्या अगोदर लक्षात आलेलं नाही. त्याच्यामुळे आता मी निर्णय घेतलाय की साग आपलं कट करून टाकणं योग्य राहील.
ठीक आहे, ठीक आहे. साग मोठा आहे का?
हा मोठा आहे, पण ते काय आपल्या फायद्याचं पण राहणार नाही पुढं, कारण त्याचं जर हे केलं तर त्याला कोण हे पण करत नाही. एक 20-25 झाड आहेत अशी बांधाना, 20-25 झाडं. आणि ती जर हा
किती वर्षाचे आहेत? किती वर्षाचे आहेत?
जुनं डाळिंब होतं त्याच्यात त्यावेळेस मी जुनं डाळिंब असताना लावलं होतं 10 वर्षापूर्वी.
ओके.
त्या
आणि बुंदा बुंदा किती फुटाचा झालेला आहे?
असा इतका जाड झालाय म्हणजे साधारण गोल राऊंड एक 1.5-2 फुटाचा झालेला, 2 फूट असा गोल राऊंड.
म्हणजे पैसे होतील ना चांगले त्याचे?
पैसे कशाच कोण, आम्ही विचारलं व्यापाऱ्यांना तर कोण येत नाही ते. मग आता काय आपल्या तिकडून पण तोटा आहे आणि इकडून पण तोटा आहे, तर आम्ही ठरवलंय की ते काढून टाकणं योग्य राहील असं मला वाटतंय. मग आता बघू, कारण त्यावेळेस वाटलं होतं थोडीशी होईल, म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेस लावली त्यावेळेस बाबा बांधावर झाड असावं म्हणून ते लावले होते असे एक 20-25, पण त्याचा फायद्याऐवजी आता ते तोटा जाणवायला लागला. अगोदर कांदे लावले होते त्या कांद्यात पण त्या बाजूने कांदे पूर्ण असं हेच येत होते. आणि आता लक्षात आलं म्हणजे इतकं त्यावेळेस कांद्याच्या वेळेस एवढं काही जाणवलं नाही, पण आता पूर्ण जाणवलं ते. त्या पूर्ण 3 लाईनी बिलकुलच वाढत नाहीत, बिलकुल काहीच होत नाही. म्हणजे त्याला असा सर्वे झाला की त्या पानाने सावली त्याच्यावर पडत नाही, पण त्या झाडातच काहीतरी हे असेल त्याचं ते हे करून घेते असं वाटायला लागलं.
नाही नाही, साग झाला, बाभळ झाली, हे बाजूला जरी असतील ना त्याच्या मुळ्या खूप लांब जातात आणि तिथं पीक व्यवस्थित येऊ देत नाहीये.
हा तोच प्रॉब्लेम झाला. मग त्याच्यामुळे आता बघू आम्ही एक 5-25 समजा 10-15 झाड आहेत ती काढून टाकू, काप कट करून टाकू आणि ते बाकीचं मग खोदणं आणि ते करणं एवढं सोपं राहणार नाही. त्यापेक्षा आपलं साग डाळिंबाचे काय पैसे होऊन जातील ते ठीक आहे.
ठीक आहे ना. ठीक आहे ना.
त्याच्या अगोदर म्हणजे ह्या आता डाळिंब लावायच्या अगोदर 5 वर्षापूर्वी त्याच्यातच डाळिंब होतं आणि 5 वर्षानंतर परत लावले आम्ही त्याच्यात.
ठीक आहे ना.
तर ज्यावेळेस पहिलं जुनं डाळिंब होतं, आपली भेट झाली होती, मी तुमच्याशी चर्चा केली होती आणि तेव्हापासून आपली म्हणजे जास्त हे आहे.
ठीक आहे ना.
तर एका झाडावर त्यावेळेस 100-100 किलो माल निघाला होता. मग 2010 साली 10-12 पण
तुमच्या मंदिरामध्ये आपण मीटिंग पण घेतली होती.
हो, राखमध्ये मी त्याला मिटिंग घेतली होती आणि त्या मी परत ती झाडं जास्त दिवस हे करायचा प्रयत्न केला, पण नंतर मला झाडांनी जास्त साथ दिली नाही, नंतर काढली मी ती झाडं.
रात्रीची मीटिंग घेतली.
आमच्या राखला अजिबात आता डाळिंब वगैरे काय राहिलं नाही. आता फक्त आम्ही तिघांनी रिटर्न परत लावलेलं आहे.
हो.
आणि पूर्ण म्हणजे त्यावेळेस राखमधून रोजच्या एक 10 पिकअप जात होत्या. आता खायला पण डाळिंब नाही राखमध्ये. पण पुढच्या वर्षी एक वर्षात झालंय, मी पुढच्या सप्टेंबर मध्ये धरायचा प्रयत्न करतोय परत, म्हणजे साधारण 18 महिन्यांनी धरतोय.
बरोबर आहे.
चालेल का सर?
ठीक आहे. ठीक आहे ना. ठीक आहे, चालेल ना.
हो. आता तुमचं खताची प्रोसेस तुमच्या म्हणण्याप्रमाणे मी 23ला पण ट्रेनिंग केलंय तुमचं. आता मागच्या ऑगस्ट सप्टेंबरला पण एक केलंय 5 दिवसाचं, ते नाही का 5, त्यावेळेस पण केलंय. आणि मधून अधून तुमचं त्या दिवशी राहुला मिटिंग झाली, त्या मिटिंगला पण आलो होतो. आणि ऑनलाईन जिथं जिथं असतं तिथं तुमचं मी दररोज हे पाहतो, युट्यूब ते सगळे जे हे पाहतो.
अरे वा.
आणि ते आपलं मायका बायला जे आहे ना, त्यांचा पत्ता राहुला आल्यानंतर भेटला, तर ते सेपरेट मटेरियल आणण्यासाठी त्यांच्या गोडाऊनला त्या वडकीला जातो दर महिन्याला.
हा. ओके.
आणि दोन महिन्याचं ते शेड्यूल झालंय.
छान.
आता त्यांनी कमीत कमी सरांशी, आमच्या त्या शशिकांत सर आहेत ना, त्यांच्याशी चर्चा झाली, ते म्हणले कमीत कमी 4 महिने तुम्हाला ते शेड्यूल करायला लागेल. तर 2 महिने झालेले आहेत, मला फरक जाणवला नाही, मुळे वगैरे चांगली चालली आणि आता अजून फरक पडेल असं मला तर 100% वाटायला लागले. म्हणजे मी
नाही नाही, पडणार, 100% फरक पडणार.
डाळिंब लावल्यापासून परत नाराज झालो होतो, म्हणलं ह्याच समजा ह्याच्यात लावल्यामुळं काय काय एवढं पिकअप घेत नाही. पण ज्यावेळेस मी धरेल त्यावेळेस तुम्हाला आवर्जून परत आणखीन फोटो वगैरे.
येस, टच मध्ये राहूया आपण. असं नाही, जे काही प्रश्न तुमचे असतील तुम्ही विचारायचे. हा जो 9117515253 नंबर आहे ना, हा तुमच्याकडे ठेवा. काही प्रश्न आला कांद्यातला येऊ, कोणत्याही पिकातला, तुम्ही जस्ट एक फक्त फोटो काढून मला पाठवायचा आहे.
हो हो. आणि दुसरा प्रश्न सर असा कांद्याचा असा प्रश्न होता, आता आमचा बाग आहे ना, ड्राय बाग आहे थोडा, आणि ऊन म्हणजे ह्या आता आज तारीख समजा 14 मार्च आहे, तर साधारण फेब्रुवारीपर्यंत क्लायमेट चांगलं असतं इकडं, थंड असतं थोडं. आता आता टेम्परेचर वाढत चाललं, म्हणजे कांदा इथून पुढं काही आमच्याकडे येत नाही, जास्त पोसत नाही, असा मोठा होत नाही. पण आमच्याकडे दुंडा कांद्याचं प्रमाण म्हणजे नाही का असं त्याला डेंगळ येणं, दुंडा होणं, हे काय वयामानानुसार होतं का जमिनीच्या काही का पिकाचा त्या रोपाचा काय शेड्यूल असेल किंवा अन्नद्रव्य काय कमी जास्त पडल्यामुळे होतं का, हे मला जरा माहिती पाहिजे.
अन्नद्रव्याचं नाहीये. जे दुभाळकं म्हणतो आपण, 2-2 कांदे, 3-3 कांदे एकाच कांद्याला येतात. हे जे आहे हे एकतर आपले अन्नद्रव्य व्यवस्थापन आपण चांगलं केलं नाही आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन एकच न्यूट्रिएंट जास्त दिलं जसं नत्र आहे तर त्यावेळेस ते होतं, किंवा लेटपर्यंत तुम्ही पाणी दिलं त्यावेळेस होतं. आणि जे काही वरती डोंगळे येतात त्याला बी येतं, तर ते वातावरणातील बदल किंवा तुम्ही जे घेतलेलं बी आहे ते बी चांगलं नाहीये, या दोन गोष्टींमुळे त्याला ते वरती डोंगळे येतात.
हा, आता सर बी म्हणजे बियाचा विषय असा आहे, मी गेल्या वर्षी स्वतः बी तयार केलं, यंदा मी 1 लाखाचं रोप विकलं, त्याच रोपातून मी लागण केली. आणि ज्यांचं बी ज्यांना दुसऱ्यांना विकलंय त्यांचं कांदा चांगलं आहे आणि माझ्याच कांद्यात प्रॉब्लेम आला. म्हणजे मला कलर पण पाहिजे असा नाही आणि साईज वगैरे झाली, पण त्या दुंड्या कांद्याचं प्रमाण जास्त आहे असं. म्हणजे स्वतः
दुंडा कांद्याचं प्रमाण जास्त असेल तर पाणी थोडंसं कमी करा, पुढच्या वर्षी पाणी कमी द्या त्याला. पाणी कमी दिलं की 100% तुम्हाला तो प्रॉब्लेम नाही राहणार.
नत्राचं प्रमाण पण कमी केलं पाहिजे का सर? म्हणजे नत्र
नत्र पण कमी केलं पाहिजे.
हा. आणि पाणी म्हणजे जास्त होतंय म्हणून असं नाही होणार.
पाणी जास्त आल्यानंतर पण होतं ना दोनदा.
हा. त्याच्यामुळं काय मी म्हणलं एकदा सरांची मला बऱ्याच दिवसापासून हा प्रश्न उद्भवतोय. मी 10 शेतकऱ्यांची चर्चा केली आणि ज्यांना ज्यांना मी ते रोप दिलत त्यांचं पाहिलं तर त्यांचं कांदा चांगलं आहे, त्यांना दुंडा कमी आहे आणि कलर पण चांगला आहे. माझ्यात दुंडा पण आहे आणि कलर पण पाहिजे असं आलेलं नाही. मग ते संपलाच काढून.
ओके ओके, बरोबर आहे. तुमचं पाणी जास्त होत आहे. पाणी जास्त झालं, नत्र जास्त झालं तर कलर पण येत नाहीये. ती पण लक्षणं तुमच्याकडे दिसतात, तर ते तुम्हाला कमी करावं लागेल.
जमीन भारी असल्यामुळं पाणी जास्त खाते का कमी हलकी?
बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे.
हा?
बरोबर आहे. जमीन जास्त भारी, त्याच्यामुळे पाणी जास्त धरून ठेवते.
हा, पाणी सोडत नाही लवकर, त्याच्यामुळं ते पाणी दिलं तर 5-6 दिवस ते ताणाव पण येत नाही. म्हणजे हिवाळ्यामध्ये
बरोबर आहे.
आमच्याकडं नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी हे 3 महिने कंटिन्यू हिवाळा म्हणजे थंडी जास्त असते. त्याच्यात ते पाणी कमी मागते, पण ते आपल्याला साधारण 10 दिवसांनी पाणी दिलं प्लांटनी. आता पाणी जास्त मागतंय, पण त्यावेळेस ते प्रॉब्लेम तो येतोय.
बरोबर.
तर मग त्याच्यामुळे म्हणलं तुमच्याशी चर्चा करून बघावं कसं वाटतंय, म्हणजे काय त्याला उपचार काय केला पाहिजे म्हणजे.
पाणी कमी करा, नत्र कमी करा, बाकी काहीच करू नका.
चालतंय. ओके सर, धन्यवाद माहिती दिली.
ठीक आहे, चले. Thank you, thank you, thank you Annasaheb. टचमध्ये राहूया.
हो सर, ओके, नमस्कार.